मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना यांनी खास ऑफर आणलेली आहे. तुम्हाला फक्त 1 लाख रुपयापासून ते जवळपास 1.5 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर भेटणार आहे मित्रांनो. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ चॅनलवरती आणत असतो. तर या ट्रॅक्टरबद्दल माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत योगेश सर. तर सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि सर, मला सांगा, या एवढ्या कमी बजेटमध्ये आपल्याकडे किती ट्रॅक्टर अवेलेबल सध्या?
आपल्याकडं आता 8 ते 10 ट्रॅक्टर जवळपास 1 ते 1.25 लाख रुपये पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे सध्या.
चालेल सर, तुम्ही आम्हाला एक ट्रॅक्टरची माहिती द्याल.
हो. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपल्याकडं पॉवर ट्रॅक 435 हा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आहे. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंग मध्ये आहे. आपल्याकडे कमी बजेटचे ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता, पण चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. टायर कंडिशन चांगली आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 2003चा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,20,000 रुपयामध्ये भेटेल. तुम्ही बघू शकता. यानंतर जॉन डिअरचा आपलं सॉरी न्यू हॉलँड 3600 हा 2008चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,40,000 रुपयामध्ये भेटेल. त्यानंतर आपल्याकडे महिंद्राचा 575 2005चा ट्रॅक्टर आहे. हा पण ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडं फार्माट्रॅक 50 हा 2004चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. हा पण चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, फार्माट्रॅक 50 2004चा. यानंतर आपल्याकडं 475 हा ट्रॅक्टर 2008चा आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 2008चा ट्रॅक्टर आहे. आणि महिंद्राचा 575 हा पण ट्रॅक्टर आपल्याकडे 2017चा आहे. पेपर ओके आहे. हा ट्रॅक्टर नावावर पण होतोय. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,40,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर सोनालिका 740 हा ट्रॅक्टर आपल्याकडे 2006चा आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता.
आणि सर, हे जे 1 लाख रुपयाला जे ट्रॅक्टर आहे समजा कमी बजेटवाले, त्याचं डाऊन पेमेंट आहे याला का पूर्ण कॅश करावं लागेल?
हो, नाही, याला पूर्ण कॅश करणं पडतं, कारण या ट्रॅक्टरचे जसे आहे तसे पेपर देतो आम्ही. काही ट्रॅक्टरला पेपर बी नसते, बगर पेपर म्हणून पण ट्रॅक्टर देतो. त्याच्यामुळं याचं पूर्ण पेमेंट समजा कॅश करणं पडतं या ट्रॅक्टरचं, कारण ट्रॅक्टरचे 1 ते 1.25 लाख रुपये दरम्यान ट्रॅक्टर आहे. त्याच्यामुळे याच्यावर काही लोन गिन काही होत नाही समजा.